चला, आत्ताच बाहेर जाऊन आले. बघा बरं हा टॉप कसा वाटतोय, छान वाटतोय ना? आणि खाली मी सिगारा पॅन्ट घातली आहे, खूप छान वाटतंय. आणि ही ओढणी खूपच मस्त वाटते. ही पर्स कुठेतरी बाहेर गावाला जायला वगैरे खूप छान आहे. 150 रुपयाला मला मिळालेली आहे ही. तर ह्याच्यात इथं एक कप्पा आहे, खूपच डिसेंट दिसते ती. अशी कार्यक्रमाला वगैरे गेलं नाहीतरी एक पिशवी आपल्याला पाहिजेच, तर ही याच्यात मावतंही पुष्कळ, एक नॅपकिन वगैरे असं छान मावतो. तर मला ही एक पिशवी अशी खूप हातातनं न्यायला किंवा इथे अशी आवडते. आणि एक छोटी पर्स, आणि ही पर्स अशी छोटीच घ्यायची म्हणजे तुम्ही खाली काढून ठेवत नाही. चला आज एक आता कार्यक्रम करायचा, दाखवते तुम्हाला कार्यक्रम काय येतो. चला आता आज एक मोहीम आहे, घूस लागलेली आहे, आलेली आहे, तर आता तिचा उद्या गेम करायचा आहे. त्यासाठी बघा हे गव्हाचं पीठ कणिक मळलेलं, हे घुशीचा कर्दनकाळ. आता हा घुशीचा कर्दनकाळ जो आहे तो सगळा ह्याच्यात मिक्स करायचा. यासाठी हाताला प्लास्टिकची पिशवी घालायची. हे बघा हे सगळं इथं मोठेच्या मोठे खड्डे एका दिवसात केलेले आहेत सगळं. आता ही दुधाची पिशवी घेते, नाहीतरी दुधाच्या पिशवीलाच येत आहेत ते कणिक. तुम्ही म्हणाल आता अंधारात का बसलाय? होय, मी आता अंधारातच बसली. आता हे सगळं या कणकेवर घाल, आता कणकेची असं या कणकेत घालणार हे सर्व, हे असं कापून विषच की हे सगळं, त्यामुळं हातसुद्धा लावायला भीती वाटते, प्रचंड वाईट विष आहे. काय झालं तर टेन्शनच. त्याने सुद्धा असं भरपूर मिक्स केलेलं असतं असं. हे बघा असं कागदात बांधलेलं असतं. आणि हे बघा ही अशी काळी पावडर ही, ही पावडर जी आहे ही मी अशी या चपातीच्या ह्याच्यावर टाकलेली आहे. तर हा चपातीचा गोळा सगळा या पिशवी हात लावणार नाही मी स्वतः, हा चपातीचा गोळा सगळा हा असा त्याच्यात मिक्स करणार आणि त्याच्यावर थोडं तेल टाकणार.
कारण त्यानं खाल्लं पाहिजे ना ते. चपातीचा गोळा असा करायचा त्याला. आता हे बघा, ॲक्च्युली त्याच्या आतमध्ये ते जायला पाहिजे. ते कणिक मळताना हे करायला लागतं ॲक्च्युली, पण ठीक आहे. हे बघा, कारण मला हात लावायचा नाही आहे ना, चुकून एखादा जरी कोण गेला आणि काय झालं तर काय करा. हे बघा, तर ह्याच्यावर थोडं तेल टाकते. आता ह्याच्यावर मी तेल टाकलेलं आहे. आता हे जे गोळे आहेत ना, हे मी 2-3 ठिकाणी ठेवणार आहे असे छान. आता तेल लावलेलं आहे ना, तर 2-3 ठिकाणी ठेवते. हे पहा, मी असे तुकडे केले, पिशवीवर ठेवले. जिथं जिथं दुधा कचऱ्याजवळ वगैरे जिथं जिथं येते ती घूस, तिथं तिथं आता हे सगळं मी ठेवणार. हे हात न लावता चाललंय ना, त्यामुळे जरा अवघड पडायले, पण ठीक आहे. मगाशी हे ते जे होतं कागद, तो सुद्धा इकडं तिकडं न टाकता हे त्याचं सगळं लावून घेतलं याला. चला, हे ठेवूया इथं, इथं येतंय ते, इथं ठेवूया. आता काय करणार, तर ठेवलं ते असं. या पद्धतीने हे चपातीचं, असं ह्या पद्धतीने चपातीचे हे गोळे ठेवलेले आहेत. आता हे जर का उद्या खणलं नाही तर समजायचं पळाली.